पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल सेतूचं उद्घाटन केलं आणि ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी अटल सेतूचं उद्घाटन केलं, देशामधील सर्वात लांब सागरी पूल म्हणून अटल सेतूची नोंद झाली आणि त्या अटल सेतूवरून जाणाऱ्या वाहनांचे कर ते सुद्धा निर्धारित करण्यात आले. आणि नरेंद्र मोदींनी उद्घाटन केल्यानंतर असं दाखवण्यात आलं होतं की हा रोड जवळजवळ सात ते आठ वर्ष कोणत्याही प्रकारचा त्याच्यावरती रिव्हर किंवा काम किंवा रिपेअर करण्याची गरज नाही, अशा प्रकारचा हा सागरी सेतू आहे. हा अटल सेतू आहे तो अटल सेतू उद्घाटन झाल्यानंतर जवळजवळ पाच महिनेच झालेत आणि पाच महिन्यानंतर पावसाळा सुरू झाल्यानंतर एकच महिना झाला आहे आणि या एकाच महिन्यात आणि पाऊस पण एवढा जोराने सुद्धा लागला नाही, काही दिवसाचाच पाऊस लागला, परंतु त्या थोड्याशा पावसाने सुद्धा हा अटल सेतू आहे तो अटल सेतू कशा प्रकारे तो खचला आहे, कशा त्याला भेगा पडल्या आहे, कशा प्रकारे तो आरत चालला आहे, हा आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्यांनी प्रचार करताना इलेक्शनमध्ये असं अटल सेतूचं उदाहरण देऊन ज्यांनी प्रचारामध्ये मतं मागितली, अशा प्रकारचं काम केलं आम्ही हे दाखवत होतं. मुंबई ते रायगड हा प्रवास वीस मिनिटात होईल असं त्यांनी दाखवलं होतं आणि हा सागरी सेतू आहे तो जवळजवळ सात वर्ष टिकेल. यावरतीच रश्मिका मंदाना जी ॲक्टर आहे साऊथची, तिने सुद्धा यावरती एक व्हिडिओ बनवला होता, पण तिने हे पेड प्रमोशन केलं असावं, कारण ज्या पद्धतीनं तिने अशा प्रकारचं कुठेही वाहन थांबवायची परमिशन नव्हती, परंतु ती रोडवर थांबली होती आणि रोडवर थांबून तिने या रोडचं प्रक्षेपण केलं होतं आणि ॲडव्हर्टाईज केलं होती, अशा पद्धतीचं होतं आणि आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती ना हा व्हिडिओ टाकला होता.